पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि भारत सरकारच्या शिक्षा मंत्रालय अंतर्गत असलेल्या बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग, पश्चिम विभाग, मुंबई यांच्यात सामंजस्य करार झाला. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर आणि बोर्डाचे संचालक पी एन जुमले यांच्या पुढाकाराने या करारावर बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग पश्चिम विभागाचे उपसंचालक एन एन वडोदे आणि विद्यापीठातर्फे कुलसचिव योगिनी घारे यांनी स्वाक्षऱ्या केल्या. विद्यापीठातील ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेल विभागाच्या पुढाकाराने हा करार झाला. यावेळी प्लेसमेंट विभागाचे संचालक डॉक्टर अनिल घनवट, सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक doctor Gautam Kamble, doctor Vinayak Dhulap, doctor R S Mente, विद्यापीठाचे कायदा अधिकारी ॲडव्होकेट जावेद खैरदी उपस्थित होते. Apprenticeship embedded degree programme courses National Apprenticeship Training Scheme मध्ये समावेश करून या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप ट्रेनिंगच्या संधी विद्यावेतनासह उपलब्ध करण्यासाठी हा सामंजस्य करार झाला आहे. बोर्ड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग पश्चिम विभागाचे उपसंचालक एन एन वडोदे म्हणाले, पूर्वी इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांनाच अप्रेंटिसशिप प्रशिक्षण मिळायचे. मात्र आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार भारत सरकारद्वारा सर्व पदवीधर व डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंग स्कीम अंतर्गत ही संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रशिक्षणादरम्यान अप्रेंटिसशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना दर महिन्याला विद्यावेतन दिले जाते. विद्यावेतनाचा किमान दर आठ हजार रुपये प्रति महिना इतका आहे. या विद्यावेतनातील पन्नास टक्के भाग भारत सरकारद्वारा अप्रेंटिसना डीबीटीद्वारा सरळ त्यांच्या खात्यात जमा केला जातो. सोलापुरातील विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींचा लाभ मिळावा म्हणून हा करार केल्याचे वडोदे यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.